ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लाचखोरीच्या गुन्ह्यात अटक केलेल्या उपअभियंत्याला जामीन मंजूर. खेड जिल्हा व सत्र न्यायालयाने दिले आदेश. ॲडव्होकेट संकेत साळवी यांनी मांडली बाजू. बांधकाम कामाचे देयक मंजूर करण्यासाठी 7,000 रुपयांची लाच घेताना गुहागर येथील जिल्हा परिषदच्या उपअभियंता वर्ग 1 याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलं होतं. संजय तुळशीराम सळमाखे असं पकडलेल्या उपअभियंत्याचं नाव आहे. मंगळवारी 16 डिसेंबर रोजी ही कारवाई करण्यात आली होती.
तक्रारदार हे एका बांधकाम ठेकेदाराकडे सुपरवायझर म्हणून काम करतात. ठेकेदारांनी केलेल्या कामाचे प्रथम देयक तयार करण्यात आलं होतं. सदर देयकावर लोकसेवक संजय तुळशीराम सळमाखे यांची स्वाक्षरी आवश्यक होती. तक्रारदार यांनी 12 डिसेंबर रोजी देयकावर स्वाक्षरी घेण्यासाठी सळमाखे यांच्या कार्यालयात गेले असता उपअभियंता सळमाखे यांनी देयकावर स्वाक्षरी करण्यासाठी तसेच देयकासोबत जोडलेल्या कामांच्या फोटोंवर स्वाक्षरी करण्यासाठी 7,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली होती. मागणी केलेली लाच रक्कम 7,000 रुपये उपअभियंता सळमाखे यांनी गुहागर येथील जिल्हा परिषद बांधकाम उपविभागीय कार्यालयातील त्यांच्या दालनामध्ये तक्रारदार यांच्याकडे स्वीकारल्यानंतर एसीबीच्या पथकाने त्यांना पंचासमक्ष ताब्यात घेतलं. काल सळमाखे यांना चिपळूण सत्र न्यायालयात हजर केला असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली होती. आज दुपारी पुन्हा सळमाखे यांना खेड जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केला असता त्यांच्या वतीनं प्रसिद्ध फौजदारी वकील संकेत साळवी यांनी न्यायालयात युक्तिवाद केला. त्यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून खेड न्यायालयाने त्यांची 25,000 रुपयांच्या जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या केसमध्ये त्यांना ॲडव्होकेट अश्विन भोसले, ॲडव्होकेट अलंकार विखारे, ॲडव्होकेट चिन्मय बोरकर, ॲडव्होकेट सुप्रिया वाघधरे, ॲडव्होकेट पूजा माळी यांनी सहकार्य केलं. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.